परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील जिंतूर औंढा महामार्ग रस्त्यावर असलेल्या पातले गावामध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणचे असलेल्या ग्रामस्थांशी आपण संवाद साधणार आहे. या गावामध्ये मागील पाच वर्षात विकास झाला का ते पाहणार आहोत.
युवराज अर्जुन शिंगारे. बरेच झाले नाही का गट्टो रोड.
अच्छा, ये
मेघना दिदी बोर्डीकर यांच्या पाठीमागे राहणार.
रामेश्वर महाराज सशी पाचेगाव.
बर.
बोर्डीकर साहेब दिदी यांच्या वतीनं कामं खूप त्यांनी केली. जे म्हणले ते काम करता. आमदार ते असल्यामुळं साहेबांनी की आता मुलगी काम करायली.
अच्छा.
खूप तिनं काम केले. अशा लडकी बहीण योजना काय, पाणी काय योजना गावात आल्या, नळ योजना काय जे असन ती गोटी त्यानेच काम केलं. गोटीची अजून कामं शाळा काय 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 दिदी आमदार झाले आता आणि होणार आहे आता पुन्हा त्यास. आमचं असं म्हणणं आहे की तिच्या आम्ही त्याच्या पाठीमागं, दिदीच्या पाठीमागं हा एक बाद तुम त्या पाठीमागं आम्ही आहेत. तुम्ही आगे वळ, आमचा माझे साथ आहे, काही चिंता करायचं कामच.
हो.
पुष्पाबाई कोडे. गट्टू झाले तर नळ योजना झाली.
अच्छा, लाडकी बहीण.
यंदा ना आम्ही बोर्डेकरच्या मागच राहणार आहेत, पहिलेच आहेत ना आता.
सुभाष बाबूराव तळेकर. मेघना बोर्डीकर आल्याच्या नंतर आमचा पूर्ण विकास झाला.
बर.
काय लाडकी बहीण आली, घरोघर नळ आले. पुन्हा नंतर आमचे सर बेंदाड होते इथं. आमचे मेघना बोर्डीकर आल्याच्या नंतर आमचे चक हे योजनेचा फायदा विहीर दिली साहेब बाईनं, पुन्हा घरकुल दिलं.
हां हां. अच्छा.
पुन्हा हे आमच्या इथं सगळं चिखोल होता, सगळा चक टकाटक आमचं नळ योजना आणून दिली. इथं काँक्रीट क- करून टाकलं आमच्या कोपऱ्यामध्ये. हापसा हापसा दिला, पाणी नव्हतं ते. त्या मेघनादीच्या काळात हे झालं आम्हाला, नाही ते सगळा चिखोल होता. म्हणजे ती बोर्डीकर याच्या पाठीमागं पूर्ण गाव राहणार आम्ही.
अच्छा.
माझं नाव हर्षदा सुरेश छपरे. आमदार मेघनाताई बोर्डीकर यांच्या याने झाला. लाडकी बहीण आमदार मेघना बोर्डीकर यांच्या पाठीशी उभे राहील.
माझं विमल जनार्दन छपरे. बोर्डीकर मेघना दिदीकडून आम्हाला दोन हजार रुपयाचा फायदा या या शेतकरी याचा भेटला आणि येदा येत्या विधानसभेतील आम्ही ताईच्या पाठीमागं आहेत.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील पाचेगाव या गावाची लोकसंख्या तब्बल एक हजारच्या जवळपास असून या पाच वर्षामध्ये या गावामध्ये विविध विकास कामे झाले असल्याचे अनेक ग्रामस्थांशी संवाद साधला असता त्यांचं म्हणणं होतं. यामध्ये सिमेंट रस्ते असेल, गट्टू असेल किंवा इतर विविध विकास कामे झाले. तसेच या गावातील अनेक महिलांना व वृद्धांना या ठिकाणी विविध शासकीय योजनेचा देखील फायदा झाला. त्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्याची सन्मान निधी असेल किंवा इतर विविध योजनेचा फायदा मिळाला असल्यामुळे हे सर्व आमदार मेघना बोर्डीकर यांच्या प्रयत्नामुळे झाल्याने येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत आम्ही आमदार मेघना बोर्डीकर यांच्या पाठीशी राहू असे या ठिकाणी ज्या ग्रामस्थांशी आपण संवाद साधला त्यांचं म्हणणं होतं. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.